हे बघा, मजूरदाराचं जीवन कसं असते हे मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते. रोजाना जातात शेतामध्ये, दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जातात.
मम्मी, हे बघा, आता माझा मुलगा इथे
माझा मुलगा पण इथं मस्तपैकी शेतामध्ये खंदायला आलाय. हे बघा, मस्त जमीन खोदतोय. आज आम्ही शेतामध्ये होळा पण बनवणार आहोत, हरभऱ्याचा होळा. खाण्याची शेतामध्ये खूपच वेगळी मजा असते. घरी तर प्रत्येकानेच खातात, पण शेतामध्ये जाऊन भाजून जर खाल्लं ना तर खूप मजा वेगळीच होते. कसं कापायचं ते आमची माय <laughs> आमच्या पिल्ल्याला शिकवू लागले. <laughs> हां. हे बघा, माझा मुलगा मस्तपैकी कापायला आहे.
अरे एक
हरभऱ्याचे ढाळे मस्त कापायला आहे. शेतात कामाला आलाय.
कसं करू नको बाय. फोटो काढून घ्यायचं.
काप रे काप.
हाताला लागते. अरे ते नको रे बाबा, बाबा मारते.
ते नको रे दादा. बघ रे बाय, कसं बेस्ट झालं रे.
बेस्ट.
हा.
बेस्ट, लई बेस्ट. मम्मी, आता लई जड करते.
भाजलं, सगळं झालं.
सगळं झालं. आता हे बाजू द्या दुसरं. छान आहे, एक सुपर नंबर.
दारूच्या नादात.
हे बघा, मस्तपैकी असा होळा तयार झालेला आहे. हे बघा, होळ्याची मजा शेतामध्ये भाजून खाल्यावर हरभरे म्हणजे हरभऱ्याचे ढाळे, ती काही मजा वेगळीच असते. घरच्यापेक्षा शेतात आणि मातीत भाजले तर खूपच टेस्टी लागतो. तर सर्वांनी हा होळा असं तुम्ही पण भाजून खा आणि कसं वाटलं ते मला कमेंट करत चला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.